सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताकडून मार खाल्ल्यानंतर पाकिस्तान भारतीयांवर सायबर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आलेली आहे. गुप्तचर यंत्रणेनं याबाबत सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. यंत्रणेनं भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स, लिंकवर क्लिक न करण्याचं आवाहन केलंय. भारतीय सैन्याकडून पाकिस्तान हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. पाकिस्तानातील प्रमुख शहरातील दहशतवादी तळांवर भारतानं अचूक हल्ले केले आहे आणि त्याला विरोध म्हणून पाकनं सायबर मोहीम हाती घेतल्याचं वृत्त आहे. पाकिस्तान भारतीयांची संवेदनशील माहिती आणि आर्थिक डेटाशी निगडीत माहिती चोरण्यासाठी व्हॉट्सॲप, फेसबुक आणि टेलिग्रामसारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करत आहे. डान्स ऑफ the Hillary नावाचा सायबर व्हायरस व्हिडिओ डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून पसरवला जातोय. मोबाईल किंवा ईमेलवर आलेल्या अज्ञात लिंकवर क्लिक केल्यास हा व्हायरल गंभीर नुकसान पोहोचू शकतो. त्यात हॅकर्सना तुमच्या बँक क्रेडेन्शियल्ससह अनेक गोपनीय माहिती मिळू शकते. दरम्यान हा व्हायरस संशयास्पद लिंक्स आणि अटॅचमेंट फाईल्सद्वारे येतो. गुप्तचर यंत्रणेनं भारतीयांना कोणत्याही अज्ञात फाईल्सवर क्लिक करणे, डॉक्युमेंट्स उघडणे टाळावे असा सल्ला दिलेला आहे. या सायबर हल्ल्यामागे पाकिस्तानची I S I आणि सायबर विंग असल्याचा संशय भारतीय गुप्तचर संस्थांना आहे. या हल्ल्याचा उद्देश भारतात दहशत पसरवणं, लष्करी प्रतिहल्ल्यापासून लक्ष विचलित करणं, नागरिकांचा डेटा चोरणं आणि त्यांना ब्लॅकमेल करणं आणि भविष्यासाठी लक्ष्य करणं असा आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.